तुम्ही माझं काय बघितलंय? मी अजून म्हातारा झालो नाहीये, लय भारी लोकांना सरळ करण्याची ताकद माझ्यात : शरद पवार. तुम्ही माझं काय बघितलंय? मी अजूनही म्हातारा झालेलो नाहीये, अजूनही लय भारी लोकांना सरळ करू शकतो, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेलं आहे. त्यामुळे पवारांचा रोख पक्षात बंडखोरी केलेल्या नेत्यांकडे आहे का, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चऱ्होली खुर्द येथे शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त साहेब केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शरद पवार बोलत होते. शेती संपन्न झाली, पण ज्यांच्या हातात शेताची देशाची सत्ता आहे त्यांनी बळीराजाबद्दल प्रेम नाही. मोठ्या कष्टानं शेतकऱ्यांनी कांदा पिकवला, मात्र त्याला चांगला दर नाही. चांगला दर मिळत असताना कांद्यावर निर्यातबंदी लावली असताना शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी सरकारनं संकट वाढवण्याच्या गोष्टी केल्याचं शरद पवार म्हणाले. साखर कारखानदारांनी महाराष्ट्रातील महत्त्वाची कारखानदारी आहे. साखर निर्यातीवर बंदी घातली, शेतकरी संकटात कसा जाईल याचं काम राज्यकर्ते करत असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
एक तक्रार माझी तुम्हाला लोकांच्या बद्दलची आहे आणि ती तक्रार तुम्ही सगळ्या भाषणामध्ये, मी 84 वर्षाचा झालो, मी 83 वर्षाचा झालो, काय तुम्ही माझं बघितलं अजून? मी काही म्हातारा झालो नाही. लई भारी लोकांना सुद्धा सरळ करण्याची ताकद ही माझ्यामध्ये आहे. तुम्ही काही चिंता करू नका. जे काही तुमचं दुखलं असेल ते सगळे दुरुस्त करण्यासाठी जे करायला लागेल ते आपण सगळे मिळून करू आणि एक नवीन इतिहास बघू, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी सर्व तुमचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, SBN Marathi.